मित्रांनो, अशी मुलगी कुणाच्याही पोटाला जन्माला येऊ नये. मित्रांनो, अशीच एक धक्कादायक घटना घडलेली आहे. जेव्हा एक तरुण बावीस वर्षाचा कामावरून आपल्या गावाकडे चालला होता. अनेक दिवस तो शहरामध्ये राहिला आणि काही दिवसाची सुट्टी घेऊन त्याने ठरवलं, काही दिवस आपण गावाकडे राहण्यासाठी जाऊ आणि आपल्या आईवडिलांची सुद्धा भेट घेऊ. तो तरुण बसस्टँडवर आल्याच्या नंतर तो बसची वाट पाहत होता. त्याच्या बसला टाईम होता दोन घंटे. तो दोन घंटे बस स्टॉपवरच बसला आणि आपल्या मोबाईलमध्ये मग्न होता. मात्र तेवढ्याच वेळेस तिथे एक तरुणी आली आणि तरुणी त्या तरुणीने मुलाकडे मदत मागितली आणि ती तरुणी त्या मुलाला म्हणली, माझा फोन हरवला आहे आणि आता माझ्याजवळ पैसेसुद्धा नाहीत. ती मुलगी त्या मुलाला म्हणली, माझ्या घरी मला फोन लावून मला तुरंत पैसे मागवून घ्यायचे आहेत. तुम्ही तुमचा पाच मिनिटे मला फोनवर बोलण्यासाठी मोबाईल द्या. त्या तरुणाने कोणताही विचार न करता त्या महिलेला मोबाईल दिला. त्या तरुणाला वाटलं ही महिला खरंच अडचणीमध्ये आहे. पण मित्रांनो, त्या तरुणासोबत इथंच धक्कादायक प्रकार घडला. जेव्हा त्या तरुणीने त्या मुलाचा मोबाईल घेतला, तेव्हाच त्या तरुणीने त्या मुलाचा सर्व मोबाईल हॅक केला आणि सर्व डाटा आपल्या मोबाईलमध्ये सेव्ह करून घेतला आणि काही वेळातच ती तरुणी तिथून निघून गेली. त्या मुलाला ती तरुणी तिथून गेल्यानंतर काहीच कळलं नाही. मात्र काही वेळानंतर त्या मुलाच्या मोबाईलवर मेसेज आला, तुमच्या खात्यातले एवढे एवढे पैसे हे गायब झालेले आहेत. तेव्हा मात्र त्या मुलाला आश्चर्याचा धक्का बसला आणि त्या मुलाला संशय आला, आपण ज्या महिलेपाशी फोन बोलण्यासाठी दिला होता तिनेच आपल्या मोबाईलमध्ये स्कॅम केला आणि आपला सर्व डाटा ओढून घेतला. मित्रांनो, अनोळखी व्यक्तीला कधीही मोबाईल देताना शंभर वेळा विचार करा आणि त्या व्यक्तीची ओळख झाल्याशिवाय आपली पर्सनल गोष्ट कुणालाही देऊ नये. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.